आकाशवाणी पुणे मनोज क्षीरसागर प्रादेशिक बातम्या देत आहे ठळक बातम्या प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेच्या अंमलबजावणीला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी मुस्कान आणि शोध मोहिमांद्वारे हजारो बेपत्ता महिला आणि बालकांचा शोध घेण्यात यश राष्ट्रीय अध्यापक शिक्षा परिषदेद्वारे महाराष्ट्रातल्या सोळा बीएड महाविद्यालयांची मान्यता रद्द सीमावादात अडकलेली चौदा मराठी गावं लवकरच महाराष्ट्रात समाविष्ट होणार गडचिरोली जिल्ह्यात स्वातंत्र्यानंतर प्रथमच अहेरी मरकनार बस सेवा सुरू आणि केसरीचे विश्वस्त संपादक आणि टिळक महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर दीपक टिळक अनंतात विलीन प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेच्या अंमलबजावणीला केंद्रीय मंत्रिमंडळानं काल मंजुरी दिली माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर बातमीदारांना सांगितलं की पुढची सहा वर्ष देशातल्या शंभर आकांक्षित जिल्ह्यांमध्ये ही योजना राबवण्यात येईल तसंच अकरा असलेल्या छत्तीस विद्यमान योजनांच्या समन्वयानं कार्यान्वित केली जाईल देशातल्या एक कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांना त्याची मदत होणार असल्याचं वैष्णव यांनी सांगितलं अंतराळवीर शुभांशू शुक्लाच्या यशस्वी अंतराळ प्रवासानंतर त्यांचं आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं अभिनंदन करणारा प्रस्तावही बैठकीत मान्य करण्यात आला मुस्कान आणि शोध मोहिमांद्वारे राज्यातील हजारो बेपत्ता महिला आणि बालकांचा शोध घेण्यात यश आल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल विधानपरिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात सांगितलं आमदार सुनील शिंदे यांनी याबाबत प्रश्न उपस्थित केला होता बेपत्ता प्रकरणांच्या तपासासाठी प्रत्येक पोलीस ठाण्यात मिसिंग सेल स्थापन करण्यात आला असून अतिरिक्त पोलीस महासंचालक पदाच्या महिला अधिकाऱ्याकडं त्याची जबाबदारी असेल असं फडणवीस म्हणाले केंद्र सरकारच्या मिसिंग पोर्टलसोबत सर्व राज्यांना जोडण्यात आलं असल्याचंही त्यांनी सांगितलं महाराष्ट्रात औद्योगिक वीज चा दर अन्य राज्यांच्या तुलनेत सर्वात कमी होणार आहेत नवीन दरानुसार सध्या महाराष्ट्राचा दर युनिट आठ पूर्णांक बत्तीस रुपये आहे पुढील टप्प्यात तो सात रुपये अडतीस पैशांवर येणार आहे असं मुख्यमंत्र्यांनी विधानपरिषदत्त स्पष्ट केलं हे दीर्घकालीन करार असल्यामुळे विजेचे दर स्थिर राहतील असंही फडणवीस म्हणाले काही महाविद्यालय थेट खाजगी शिकवणी वर्गांसोबत करार करत आहेत अशा प्रकारांना आळा घालण्यासाठी खाजगी शिकवणी अधिनियम तयार करण्यात येणार असल्याची माहिती शालेय शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली सदस्य हिरामण खोसकर यांनी विचारलेल्या प्रश्नावर उत्तर देताना ते म्हणाले की या अधिनियमाच्या मसुद्याबाबत सदस्यांकडून सकारात्मक सूचना आल्यास त्यांचा विचार केला जाईल राष्ट्रीय अध्यापक शिक्षा परिषदेनं महाराष्ट्रातल्या सोळा बीएड महाविद्यालयांची मान्यता रद्द केली आहे यापैकी नऊ महाविद्यालयं बंद असल्यानं तिथं प्रवेश झालेले नाहीत अन्य सात महाविद्यालयांची प्रवेश क्षमता पाचशे असल्याची माहिती उच्च आणि शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी काल विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली नवीन शैक्षणिक धोरणानुसार चार वर्षांचा बीएड अभ्यासक्रम म्हणजेच एकात्मिक शिक्षक प्रशिक्षण कार्यक्रम लागू करण्यात आला असल्याचंही पाटील यांनी सांगितलं राज्यातल्या सर्व शाळांमध्ये सीसीटीव्ही बसवण्याचा कार्यक्रम शासनानं हाती घेतला आहे त्यांच्या देखभालीची यंत्रणा देखील उभी करण्यात यावी अशी सूचना आमदार सिद्धार्थ शिरोळ यांनी काल विधानसभेत केली भविष्यकालीन आधुनिकतेचा विचार करून यंत्रसामग्री बसवली जाईल असं आश्वासन शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी दिलं तेलंगणसोबत सीमावादात अडकलेल्या जिवती तालुक्यातील चौदा मराठी गावं लवकरच महाराष्ट्रात समाविष्ट होणार आह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत स्पष्ट निर्देश दिले असून यावर अंतिम निर्णय लवकरच घेण्यात येईल अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल विधानभवनात झालेल्या बैठकीत दिली वर्षांपासून सीमावादामुळं प्रशासन सुविधा विकास योजनांचा लाभ याबाबतीत या संभ्रमाचं वातावरण होतं परिषदेतले विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांचा विधान परिषद सदस्यत्वाचा कार्यकाळ पुढच्या महिन्यात पूर्ण होत आहे त्यांच्या कारकिर्दीला उजाळा देऊन काल सदनात त्यांना यानिमित्त निरोप देण्यात आला सदस्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागात अस्थायी कॅज्युअल रिपोर्टरसाठी परीक्षा घेण्यात येणार आहे त्याविषयीचा हा संदेश आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागामध्ये कॅज्युअल रिपोर्टर या अस्थायी पदासाठी सूची तयार करण्याकरिता अर्ज मागवण्यात येत आहेत यासाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख वीस जुलै आहे सविस्तर माहिती आणि अर्ज करण्यासाठी न्यूज ऑन एआयआर डॉट कॉम या वेबसाईटवर वॅकन्सीज या टॅबला वृत्त विभागाच्या शून्य वीस दोन पंचावन्न दहा पाचशे सहा या क्रमांकावर देखील संपर्क साधता येईल हे प्रादेशिक बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात गडचिरोली पोलीस दलाच्या पुढाकारानं अहेरी मरकनार या दुर्गम भागात प्रथमच बस सेवा सुरू करण्यात आली आहे आमचे प्रतिनिधी जयंत निमगडे यांनी पाठवलेला हा वृत्तांत अहेरी मरकनार या बस अतिदुर्गम परिसर असलेल्या मरकनार आणि अन्य गावातल्या नागरिकांची तालुका मुख्यालयात येण्यासाठी होणारी पायपीट थांबणार आहे बस सेवा सुरू होताच नागरिकांनी राष्ट्रध्वज फडकावत जल्लोषात बसचं स्वागत केलं भामरागड तालुका अतिदुर्गम असल्यानं या भागात दळणवळणाची फारशी साधनं उपलब्ध नाहीत शिवाय अनेक वर्षे या तालुक्यात नक्षली कारवाया होत राहिल्यानं नक्षाल्यांनीही आणि पुलांच्या बांधकामाला विरोध केला या गावांमधील नागरिक अनेक वर्षांपासून हा त्रास सहन करत होते त्या अनुषंगानं पोलीस अधिकाऱ्यांनी परिवहन महामंडळाशी संपर्क साधून बस सेवा सुरू केली सामान्य नागरिकांसह याचा विद्यार्थ्यांनाही लाभ होणार आहे पोलिसांच्या पुढाकारान अतिदुर्गम भागात सुरू झालेली ही तिसरी बस सेवा आहे गावात एअरटेलचे टॉवर देखील बांधण्यात आले आहेत रत्नागिरी तालुक्यातल्या धामणसे गावात ग्रामस्थांनी कालिका झाडाचा पहिला वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला या अनोख्या कार्यक्रमाविषयी हा वृत्तांत आईच्या नावे एक झाड लावण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या वर्षी मन की बात मधून केलं होतं त्या आवाहनाला प्रतिसाद देऊन रत्नागिरीतल्या धामणसे गावातल्या श्री रत्नेश्वर ग्रंथालयाचे अध्यक्ष उमेश कुलकर्णी यांनी आपल्या वाढदिवसाच्या औचित्याने ग्रंथालयाच्या आवारात कदंबाचं रोप लावलं होतं आता त्या झाडाचा पहिला वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला श्री रत्नेश्वर ग्रंथालयाचं सुवर्ण महोत्सवी वर्ष सध्या सुरू असून त्यासाठी मोफत जागा देणाऱ्यांच्या आईचं म्हणजेच दिवंगत शकुंतला कानडे यांचं नाव उत्सवमूर्ती कदंब रूपाला देण्यात आलं आपण आई वडिलांची सेवा करतो त्याप्रमाणे आपण लावलेल्या झाडाची निगा राखणंही गरजेचं आहे या विचारांनी आम्ही ग्रामस्थांनी मिळून या झाडाचा सा वाढदिवस साजरा केला अशी भावना कुलकर्णी यांनी व्यक्त केली त्यांनी गेल्या वर्षी आपल्या आईच्या नावे विद्यार्थी आणि ग्रामस्थांना पाचशे रोपांचं मोफत वाटप केलं होतं गावाच्या विकासात योगदान असलेल्या दिवंगत व्यक्तींच्या नावे यंदाही सहाशे रोपं वाटण्यात आली त्यात काजू बेल चिंच आवळा सोनचाफा पेरू खैर साग कडुनिंब अशा रोपांचा समावेश आहे वनराजी वाढण्यासाठी अशाच कृतीशीर उपक्रमांची गरज आहे आकाशवाणी बातम्यांसाठी अनिकेत कोनकर रत्नागिरी अकोला जिल्ह्याला कापूस जिनिंग आणि प्रेसिंगसाठी केंद्रीय विशेष उल्लेखनीय पुरस्कार मिळाला आहे कापूस उत्पादन आणि प्रक्रिया क्षेत्रातली अकोल्याची प्रगती पाहून त्याची ही निवड करण्यात आली धाराशिव तालुक्यातील बँशी ग्रामपंचायतींना क्षयरोगमुक्त घोषित करण्यात आला आहे काल एका सोहळ्यात त्यांचा सत्कार करण्यात आला गेल्या वर्षभरात क्षयरोगमुक्त गाव माझी जबाबदारी या संकल्पनेअंतर्गत ग्रामपंचायतींमध्ये विविध उपक्रम राबवण्यात आले अशी माहिती जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर अभिजित बनसोडे यांनी दिली केसरीचे विश्वस्त संपादक आणि लोकमान्य टिळक यांचे पंटू डॉक्टर दीपक टिळक यांच्या पार्थिवद्यावर काल पुण्यातल्या वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले यावेळी पत्रकारिता शैक्षणिक राजकीय सामाजिक साहित्य यासह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या उपस्थित होते डॉक्टर दीपक टिळक यांचं काल सकाळी अल्पशा आजारानं निधन झालं ते बहात्तर वर्षांचे होते टिळक महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलपती आणि लोकमान्य टिळक यांनी स्थापन संस्थांचे ते तिआधारबळ होते राष्ट्रीय शिक्षणाच्या प्रचार प्रसारासाठी लोकमान्यांनी स्थापन केलेल्या टिळक महाराष्ट्र विद्यापीठाला डॉक्टर दीपक टिळक यांच्या कार्यकाळात मोठी उंची प्राप्त झाली डॉक्टर दीपक टिळक यांच्या निधनानं लोकाभिमुख सामाजिक संस्थांचा आधारस्तंभ हरपला अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्रद्धांजली अर्पण केली तर एक विचारवंत कुशल प्रशासक संवेदनशील पत्रकार आणि समर्पित समाजसेवक हरपला अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी डॉक्टर टिळक यांना श्रद्धांजली वाहिली आली मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी जोराचे वारे आणि विजांसह पावसाचा इशारा देण्यात आला आहे अन्यत्र हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेच्या अंमलबजावणीला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी मुस्कान आणि शोध मोहिमांद्वारे हजारो बेपत्ता महिला आणि बालकांचा शोध घेण्यात यश राष्ट्रीय अध्यापक शिक्षा परिषदेद्वारे महाराष्ट्रातल्या सोळा बीएड महाविद्यालयांची मान्यता रद्द सीमावादात अडकलेली चौदा मराठी गावं लवकरच महाराष्ट्रात समाविष्ट होणार गडचिरोली जिल्ह्यात स्वातंत्र्यानंतर प्रथमच आहेरी मरकणार बससेवा सुरू आणि केसरीचे विश्वस्त संपादक आणि टिळक महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर दीपक टिळक अनंतात आकाशवाणी पुणे केंद्रावरचं प्रादेशिक बातमीपत्र संपलं नमस्कार